नमस्कार, आज आपण अत्यंत महत्त्वाच्या टॉपिकवर चर्चा करणार आहोत. ऑक्टोबर ह्या महिन्याला मेंटल हेल्थ अवेअरनेस मंथ असे म्हणतात. तर दरवर्षी दहा ऑक्टोबर हा दिवस जागतिक मानसिक आरोग्य दिन म्हणून साजरा केला जातो. ह्या दिवसाचे महत्त्व म्हणजे लोकांमध्ये मानसिक आरोग्याविषयी जनजागृती निर्माण करणे आणि मानसिक आजार असलेल्या लोकांविरुद्ध होणारा भेदभाव कमी करणे आणि त्यांना कलंकित होण्यापासून थांबवण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. मानसिक आरोग्य हे प्रत्येक नागरिकाचा मानवी हक्क आहे. दरवर्षी ह्या दिवसाची वेगवेगळी थीम असते. ह्या वर्षी दोन हजार पंचवीसची थीम ही खूप महत्त्वाची आहे, Access to Services: Mental Health in Catastrophes and Emergencies. आपत्ती आणि आपत्कालीन परिस्थितीत मानसिक आरोग्य ही आहे. आजकालच्या काळात नैसर्गिक आपत्ती जसे भूकंप, पूर, वॉर, संघर्ष, टेररिस्ट, आतंकवादींचे होणारे हमले, काश्मीरमध्ये झालेला आतंकवादी हमला, त्याचप्रमाणे साथीचे आजार, मोठ्या प्रमाणात लागलेली आग हे कॅटास्ट्रॉफ म्हणजेच आपत्तीमध्ये येतात. जेव्हा अशी संकटे येतात तेव्हा ती काही क्षणात घडतात व खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान करतात. त्याचे मानवी जीवनशैली व आर्थिक परिस्थितीवर गंभीर परिणाम होतात. जेव्हा अशी आपत्कालीन परिस्थिती येते तेव्हा आपण शारीरिक आरोग्याला प्राधान्य देतो आणि मानसिक आरोग्याला कम्प्लिटली निग्लेक्ट करतो. एमर्जन्सीज ह्या अत्यंत गंभीर परिस्थिती ज्या इमिडिएट रिस्क टू लाईफ असतात आणि त्या आपण लवकर मॅनेज करू शकतो जर आपण लवकर ॲक्शन घेतली तर. उदाहरणार्थ रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंट. आपण जेव्हा अशी आपत्कालीन परिस्थिती येते तेव्हा सर्वांसमोर सर्वप्रथम कोसळलेल्या इमारती, घरे, झाडे, लागलेली आग, व पुराचे पाणी, तुटलेले रस्ते इत्यादी डोळ्यासमोर येते. ह्या आपत्कालीन परिस्थितीमध्ये मानसिक आरोग्यावर मोठ्या प्रमाणावर आघात होतो. सरासरी जनरल पॉप्युलेशनमध्ये मानसिक आजाराचे प्रमाण हे दहा टक्के दिसून येते. या उलट जेव्हा अशी संकटे येतात तेव्हा तेच प्रमाण तीस ते चाळीस टक्क्यांनी वाढते. आपत्कालीन परिस्थितीत मानसिक आरोग्य महत्त्वाचे का आहे? अशा संकटांमध्ये जेव्हा आपले प्रियजनांचे, घराच्या सुरक्षिततेचे व दिनचर्येचे नुकसान होते तेव्हा त्यातून निर्माण होणारे दुःख यामुळे ते अतिरिक्त बनते व अतिचिंता म्हणजे अँझायटी डिसऑर्डर, नैराश्य, depression, post traumatic stress disorder, grief, झोपेचे आजार, तसेच व्यसनाधीनता, आत्महत्येचे विचार येणे, तसेच अटेम्प्टेड सुसाईडच्या केसेस जास्त प्रमाणात दिसून येतात. तसेच लोकांच्या वागणुकीत व स्वभावात बदल दिसून येतो. जे ऑलरेडी मानसिक आजाराने बरे झालेले पेशंट असतात त्यांमध्ये हा आजार पुन्हा उद्भवू शकतो. अशा वेळेस मेंटल हेल्थ सर्व्हिसेसची मदत ही लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत आणि कुटुंबातील सदस्यांना तातडीने मिळाली पाहिजे. त्यामुळे तुमच्या मानसिक आरोग्याला प्राधान्य द्या आणि गरज पडल्यास सायकॅट्रिस्टची हेल्प घ्या. मदतीपासून वंचित राहू नका.